आगरी समाजातील शेतकऱ्यांना न्याय व त्यांचा हक्क मिळावा, राजाराम पाटलांनी घेतला पुढाकार. मुस्लिम कुटुंबियांच्या चिमुकलीचे बनले तारणहर्ता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका का करता? गुलाब वझे म्हणाले, मुख्यमंत्र्यांवर टीका करू नका. आता जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेऊन काढू तोडगा. तहसीलदार महाशयांनी तेथून गायब होण्याचा उगारला बडगा. तहसीलदारांची भाषा ही अरेरावीची, याच्या बदलीसाठी प्रयत्न करणार. राजाराम पाटील, गुलाब वझे की गणेश म्हात्रे, शेतकऱ्यांच्या न्याय्य व त्यांच्या हक्कासाठी कोण पुढाकार घेणार? शेतकरी म्हटलं की तो जगाचा पोशिंदा मानला जातो. तो जगला तर आपण जगू, असं शेतकरी कष्टकऱ्यांचं या जगात महत्त्व प्राप्त झालेलं आहे. याचं झालं काय की ठाणे जिल्ह्यातील कल्याण तहसील हद्दीत असलेल्या सोनारपाडा गुरचरण व काही मालकी हक्काच्या जागेतून एम एम आर डी एचा मेट्रो कारशेडच्या प्रकल्पाचे काम प्रगतीपथावर आहे. पण या प्रकल्पात बाधित झालेल्या शेतकऱ्यांना त्यांचा रेडीनेकरप्रमाणे मोबदला मिळाला पाहिजे. मग ती जागा सातबारा गुरचरण किंवा गावठाण असो, ज्याचा गेली पन्नास वर्षे कब्जा आहे, त्यांना सुद्धा शासनाकडून मोबदला मिळाला पाहिजे. तो त्याचा अधिकार आहे आणि तोच अधिकार व त्यांचा हक्क मिळावा यासाठी बहुजनांचे नेते म्हणून राजाराम पाटील यांनी पुढाकार घेतला आणि त्याचा पुढाकार हाणून पाडण्यासाठी मानपाडा पोलिसांनी शेकडो पोलिसांची कुमक मागून चोख बंदोबस्त तैनात केला होता. भर पावसात पोलीस बांधव आपले कर्तव्य बजावत असताना पोहे खात आपल्या पोटाची खळगी भरत होते आणि बिर्याणीची ताकद दाखवण्याचा प्रयत्न करत होते. यात एम एम आर डी एचे अधिकारी, स्थानिक तहसीलदार, ई वॉर्डचे सहाय्यक आयुक्त हे देखील त्या ठिकाणी शासनकर्त्यांनी एक मुस्लिम बांधवांचं बांधलेलं घर जमीनदोस्त केलं. तिची आई, छोटंसं बाळ या भर पावसात जाणार कुठे? या कारणावरून राजाराम पाटलांना पोलिसांनी अटक सुद्धा केली व सोडून देण्यात आले. भर पावसात भूमी अभिलेख विभाग सर्व्हे करत होता, परंतु तो सर्व्हे राजाराम पाटील यांनी बंद पाडण्याचा प्रयत्न केला. पावसात सर्व्हे केला जात नाही, तो बंद करा. पुढे राजाराम पाटलांनी गगनभेदी गर्जना केली, जमीन आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची. अशा गगनभेदी गर्जना अधिकाऱ्यांच्या कानावर पडत होत्या. एकीकडे जोरदार पाऊस तर दुसरीकडे काबाड कष्ट करणारे शेतकरी आपल्या जागेचा मोबदला मिळावा यासाठी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानिक लोकशाहीच्या मार्गाने प्रयत्नांची पराकाष्ठा करत होते.
शेतकऱ्याचे नेतृत्व करणारे राजाराम पाटील यांचे एकच ध्येय आहे की शेतकऱ्यांना मोबदला शासनाने दिलाच पाहिजे, तो हक्क त्यांना मिळवून देणारच असा दृढ विश्वास यावेळी राजाराम पाटलांनी व्यक्त केला. तहसीलदार महाशय म्हणाले, गुरचरण जागा ही शासनाची असते, तिथे मोबदला वगैरे मिळणे कठीण आहे. शासकीय कामात आम्हाला अडसर निर्माण करायचा नाही. जर मोबदला मिळणे कठीण असेल तर आम्हाला जेलमध्ये टाका. आमचा स्थानिक भूमिपुत्र म्हणून विरोध आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करताच स्थानिक नेते गुलाब वझे तिथे हजर झाले आणि म्हणाले की माननीय मुख्यमंत्र्यांवर टीका करू नका, उद्या जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक आयोजित करा असे तहसीलदार महाशयांना विनंती केली. तहसीलदार महाशयांनी गुलाब वझे यांना प्रतिसाद न देता तिथून निघून गेले. त्या रगेल तहसीलदारांची बदली करणार अशी प्रतिक्रिया सिद्धेश्वर वार्ता न्यूजला दिली. काय म्हणाले कष्टकरी शेतकरी, पुढाकार घेणारे बहुजनांचे कैवारी स्थानिक नेते गुलाब वझे व गणेश म्हात्रे.
अ, काय नाव आहे तुमचं? तुम्ही कुठले रहिवासी?
माझं नाव दशरथ बुधाजी म्हात्रे.
हां
मी सोनारपेठाचा रहिवासी आहे. माझी जा- बाजूला दीड एकर जागा आहे आणि चारही साईडनं गुरचरण आहे.
हां.
गुरचरणीला लागून आमच्या सर्व भावकीतली, गावातली, कुटुंबातली आहे, ठाकूर आहेत, केने आहेत, पाटील आहेत, सर्वांची जमीन लागून असल्या का- कारणाने ह्या लोकांनी जबरदस्तीने सर्वे करून जागे जागेवर ताबा घेतलेला आहे. आणि कोणी आला का त्यांना सांग पोलिसांना धाक दाखवतात, पोलिसांना दमदाटी ते करायला लावतात आणि हे सर्व सरकारच्या माध्यमातून सर्व चालू होते. आणि आमचा कमसे कम शंभर सव्वाशे वर्षाचा वडिलोपार्जित रस्ता होता, तो रस्ता या लोकांनी बंद केलेला आहे. आम्हाला लोकांना पायी जायला सुद्धा रस्ता ठेवलेला नाहीये.
आता काय भूमिका घेतली तुम्ही? काय त्यांना
म्हणून आम्ही लोकांनी आता सर्व गाव गावकरी मंडळी जमा झाल्यानंतर त्यांना एक आम्ही सर्व सांगितलं. मग आम्ही जाऊन पाटील साहेबांना भेटलो, राजाराम पाटलांना. त्यांना सांगितलं असं असं आमच्या गावावर अत्याचार होतोय आणि आमच्या गावातले काय तर बाकी संघर्ष समितीवाले आहेत, कोणी लोक फक्त त्यांना जागा पाहिजे, कॉलेज कोणाला कॉलेजला जागा पाहिजे, कोणाला मेडिकल कॉलेजला जागा पाहिजे, पण त्या लोकांना याच्यावर आंदोलन करायला किंवा कोणाला काय विचारायला त्यांना वेळ नाहीये. हे भाडकाऊ संघर्ष समितीवाले फक्त ही कामं करतात. यांना रजिस्ट्रेशन चालू झाले पाहिजे.
बोलू दे, बोलू दे, बोलू दे.
नाही ना
हा, बोला.
जनार्दन दिनकर म्हात्रे, सर्वे नंबर छत्तीस, सर्व बाजूनी ज- जमीन गव्हर्नमेंटची आहे, म्हणजे गुरचरण आहे.
हां हां
या गुरचरणीला जेव्हा सुरुवात केली तेव्हापासून आम्ही यांना विरोध केला. सुरुवात केली तेव्हापासून पहिले तिथे झाडं तोडली, त्या झाडांचा सुद्धा आमच्याकडे फोटो आहेत. यांनी येऊन पहिल्या दिवशी सगळी झाडं तोडली आमच्या म्हणजे गुरचरणीतली. आणि त्याच्यानंतर हे बघा, आता तुम्ही आला असाल, तुम्हाला त्रास झाला असेल. मी माझ्या जन्माच्या अगोदरचा तो वरचा रस्ता म्हणजे आमच्या शेतीला लागू नये तो रस्ता यांनी बंद करून हे बघा तुम्हाला किती तुमची हालत असेल आणि इथे यायला सुद्धा पायाने येऊ शकत नाही, अशी या लोकांनी परिस्थिती करून ठेवलेली आहे. तर हा हा बरोबर आहे का कायदा?
आता किती कुटुंब बाधित होतात आणि काय हरकत तुम्ही नोंदवली आहे?
इथे जवळजवळ चाळीस पन्नास लोक तरी शेती असते लोकांची. आणि माझी स्वतःची शेती इथे सगळ्यांच्या मध्ये एक एकर दोन गुंठे माझी स्वतःची जमीन.
किती किती वर्षापासून तुम्ही शेती करता ते?
मला जर त्र्याहत्तर वर्ष झाली, त्याच्या अगोदर आई माझ्या बाबांपासून आहे ना.
आता काय मागणी तुमची?
आमची माझी मागणी असे आहे का ही जी गुरचरण आहे ती गुरचरण ज्यांनी वापर वापरात घेतलेली आहे किंवा ज्यांच्या ताब्यात आहे त्यांना त्यांचा मोबदला मिळाला पाहिजे.
वहिवाटीत आहे.
आणि दुसरी गोष्ट, माझी स्वतःची पण जमीन एक एक एकर दोन गुंठे नावाचे आहे, सातबारा आहे.
पुढची भूमिका काय असणार तुमची?
पुढची भूमिका तर तुम्हीच बघा ना काय हालत आहे आमच्या लोकांची.
नाही नाही दादा, आपण सगळ्यांनी मागणी केली सर्वे बंद करा. आजचा पाऊस चालू आहे, पावसात सर्वे. हे जे काम आहे एम एम आर डीचं आहे. एम एम आर डीचे इथे साहेब आले होते आणि सर्वेअर होते काटकर. एम एम आर डीचे साहेब कुठे गेले?
मुंडे मुंडे.
समोर समोर बाईट द्या तुम्ही इथे घेतलं तर.
मुंडे तर इथे आले होते, त्यांना आम्ही सांगितलं की हे जे सातबारे इथे परस्पर शेतकऱ्यांना विश्वासात न घेता बदललेले आहेत, त्या सरकारी जागा आहेत, त्या सरकारी जागा आमच्या आहेत.
हनुमान इकडे तिकडे.
मी आता सगळ्याचा अभ्यास केला. या जागांच्या बाबतीत पहिला निर्णय आहे पंजाबमधला जसपाल सिंगचा. सरकारी जागेत अतिक्रमण केलं म्हणून त्या जागा ताब्यात घ्या, त्यांच्यावर कारवाई करा, निष्कासित करा, असे सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत. परंतु हे आदेश O B C, S C, S T, आम्ही आगरी लोक, कोळी लोक ओबीसी आहोत, यांना लागू पडत नाही. या संदर्भात कार्ट कार्टजो म्हणून एक सुप्रीम कोर्टाचा दुसरा एक निकाल आला आहे. त्यांनी सांगितलंय की मागासवर्गीयांच्या ताब्यातल्या जागा त्यांची घरं तोडू नका. इथे घरं तोडण्याचं काम पाठीमागं चालू आहे. आणि सुप्रीम कोर्टाच्या दुसऱ्या निकालानुसार आम्ही पत्र दिलेलं आहे की आमच्या जागांचे पंचनामे करा, आमच्या सुनावणी करा आणि नंतरच हे सर्वे करा. हा सर्वे हा जबरदस्ती आहे. आणि मुंबई, ठाणे, रायगड, पालघर मधल्या आगरी कोळ्यांच्या जमिनी दादागिरीने ताब्यात घेण्याचा सपाटा इथे चालू आहे. कायदा धाब्यावर बसवलेला आहे, पोलिसांचा धाक दाखवत आहेत. आज इथे पोलीस मोठ्या संख्येने आहेत, पोलिसांचं आम्हाला चांगलं सहकार्य आहे, पत्रकारांचं सहकार्य आहे. माझी इथल्या आगरी कोळी, कराडी, भंडारी, ठाणे, पालघर, मुंबईच्या नागरिकांना विनंती आहे की हा एम एम आर डीचा विकास नसून इथली गावठाणं उद्ध्वस्त करण्याचं काम आहे. यासाठी सगळ्यांनी संघर्षासाठी हजर राहा. कारण इथले जे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे आणि इथले खासदार श्रीकांत शिंदे यांनी आगरी कोळ्यांना नष्ट करण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्या दोघांचा मी जाहीर निषेध करतो. लोकसभेचं अधिवेशन चालू आहे. या लोकसभेमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांना आमचं सांगणं आहे की आम्ही अडीच हजार वर्षापासून आगरी कोळी समुद्रकाठी राहतो, शिवरायांचे मावळे आम्ही आहोत, आरमाराचे आम्ही नेते आहोत. आम्हाला उद्ध्वस्त करून तुम्हाला देशाला काय मिळणार आहे? आणि इथल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना पण माझी विनंती आहे की हाच प्रकार तुम्ही साताऱ्यामध्ये तुमच्या गावात कराल का? आमची गावं तोडात तोडाल का? आमच्या इथले O B C, S C, S T, आदिवासी सगळे लोक आहेत.
किती किती कुटुंब आहेत या ठिकाणी तुमचे जे बाधित होतात ते?
हे सांगतील आमचे कुटुंब किती, अख्खा गाव आहे.
चाळीस पन्नास कुटुंब आहेत.
आणि गावठाणाचा अर्ज दिला आम्ही, गावकऱ्यांनी सगळे एकत्र होऊन अर्ज दिला आहे की आमचा याला विरोध आहे. O B C, S C, S T यांना जागेतून बाहेर काढण्याचा प्रकार चालू आहे देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, यांना आम्ही विरोध करू. आणि ठीक आहे, तुम्ही निवडून आला असाल ईव्हीएमनी किंवा पैसे देऊन, पण आम्हाला अत्याचार करून तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. माननीय एकनाथ शिंदेना माझी विनंती आहे की तुम्ही कुठला विकास केलाय आणि कुठलं काय चाललंय, आगरी कोळ्यांच्या नादाला लागू नका. छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे मावळे आम्ही आहोत. आणि तुम्हाला जर गर्व असेल की तुम्ही मराठा आहात आणि इथल्या आगरी कोळ्यांवर, ओबीसीवर अत्याचार करू, तर देशात पूर्ण हे आंदोलन आम्ही उभं करू.
ही गुरुचरण जमीन आहे. याच्यामध्ये आता हायकोर्टानं सुद्धा निर्देश दिलेले आहेत. सुमोटो रिट पिटिशन त्यामध्ये दोन ऑब्लिक दोन हजार तेवीस दाखल झाली होती. त्यामध्ये सुद्धा कोर्टाने निर्देश दिले की कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण जे आहे ते गुरुचरण जमिनीवरती किंवा सार्वजनिक प्रयोजन जमिनीवरती त्या ठिकाणी केलं जाणार नाही. इव्हन ते अतिक्रमण किती जुनं असेल तर ते नियमानुकूल करण्याचे सुद्धा प्रोव्हिजन त्याच्यामध्ये नाही. तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला काय करायचं की मोजणी करायची आहे. याच्यामध्ये तुमच्या शेतीच्या ज्या काही जागा असतील त्या जागेमध्ये शासन जाणार नाही किंवा एम एम आर डी ए त्या ठिकाणी काम करणार नाही किंवा त्यांचा विकसक त्या ठिकाणी काम करणार नाही. परंतु जी जागा शासनाची आहे, जो सर्वे नंबर चव्वेचाळीस आहे, तो आपण मोजून घ्यायचा आहे आणि त्याच्या त्याच्या अनुषंगानं त्याच्या बॉर्डरमध्ये जे काय आहे ते आपल्याला काम करायचं आहे. याच्यामध्ये तुमच्या कोणाच्या जागेमध्ये आतमध्ये जाऊन त्या ठिकाणी काम केलं जाणार नाही.
मानगाव सोनारपाड्यातील सव्वीस एकर जागा त्यांच्या कामासाठी इथे
काय
घे ना, मी
जागा ही गुजरात
कॅमेऱ्याच्या आतमध्ये
मला घेऊ दे ना.
गेलेली आहे.
घ्या ना, पण आमच्या कॅमेऱ्यात कुठं टाकता?
आजपर्यंत इथले स्थानिक जे भूमिपुत्र आहेत या गायरांमध्ये गुरं ढोरं चालतात.
माझं साईड सगळं आहे.
आपला इथे काही म्हशी आहेत त्यांचा उदरनिर्वाहासाठी लोक नसते, म्हणजे ब्रिटिश काळापासून. परंतु इथे कुठल्याही प्रकारची सूचना न करता इथले तहसीलदार, एम एम डीचे अधिकारी हे म मजूर म्हणजे एकदम माजलेले आहेत अशा पद्धतीने वागतायत.
ते तोडतो ना फोटो या.
इव्हन इथले तहसीलदार यांना इथली कल्पना माहिती नाही काय परिस्थिती आहे. सत्तावीस गाव असतील आमच्या आजूबाजूच्या कल्याण तालुक्यात असतील. आम्ही म्हणतोय त्यांना की तुम्ही काम या बाबतीत तातडीनं कलेक्टर बरोबर मिटिंग लावा, आमच्या समिती लोकांना तुम्ही बोलवा तिथे. परंतु तरीसुद्धा त्यांनी मग आम्ही कुठल्याही प्रकारचं ऐकणार नाही, आम्हाला आमचं काम करू द्याच. म्हणजे अशी प्रकारची मजुरी आजपर्यंत कुठल्याच तहसीलदारची आम्ही बघितली नाही. असे तहसीलदार इथे असतील तर निश्चितच कल्याण तालुक्याचा विकास कसा होईल आम्हाला समजले. आणि आजच आम्ही मागणी करतोय की या तहसीलदारांची तातडीने बदली करा.
तुम्ही घेराव घातला होता इथल्या अधिकाऱ्यांना, नेमकं काय मागण्या केल्या तुम्ही त्यांच्याकडे?
घेराव म्हणजे आमच्या लोकांनी त्यांना समजून सांगत होतो, ऐकत होतो. आता तुम्ही बघता इथे आजूबाजूला सर्व शेतकरी आहेत, सगळं काय आहे, इथे चालता येत नाही, काय बघताय, काहीच करता येत नाही. पण सगळ्या गोष्टी करण्यासाठी विकासाच्या बाबतीमध्ये आम्ही कधीच पुढे नाही. पण तुम्ही सांगा ही एवढी जागा लागेल तेवढं लागेल, स्थानिक लोकांचं आयुष्य इथे गेलेलं आहे आणि तुम्ही कुठून तरी येणार आणि इथे आम्हाला दादागिरी करणार, ही दादागिरीची भाषा आम्हाला आवडली नाही, बिलकुल नाही आवडली. आम्ही याची संपूर्ण माहिती कलेक्टर साहेबांना देणार आणि वरती येऊन करणार.
सत्तेमध्ये आहात तुम्ही तरी प्रकल्पाला विरोध होतोय.
तेव्हा सत्तेमध्ये जरी असलो आम्ही, पण सत्तेमध्ये सुद्धा आम्हाला कोणी जरी असलं, सत्तेमध्ये तेव्हा पण होतो, मी काँग्रेसमध्ये असताना राष्ट्रवादी तेव्हा पण होतो, पण जेव्हा समाज येतो तेव्हा आम्ही मागे मागे राहत नाही, तेव्हा इथं रस्त्यावर उतरतो. आणि हे रस्त्यावर उतरतं कारण काय की मी माझ्या इथल्या स्थानिक भूमीत न्याय देणं आज आम्ही देत आलो आहोत आणि देत राहणार.
नेमकं काय मागण्या होत्या तुमच्या?
नाही, विषय बघा, सरकारी जमिनीवर ही गायरान जमीन आहे. ह्या गायरान जमिनीवर गावाला गावाला प्रथम अधिकार असतो. ब्रिटिशांनी ही जमीन तत्कालीन गावांची गुरांची संख्या त्या आधारावर ही जमीन गुरचरण ही सर्व केवळ सगळी यात्रा ठरली होती. फक्त आत्ताच्या या सरकार सरकारने जो हायकोर्ट जनयाचिका क्रमांक दोन हजार बावीस मध्ये असा निर्णय झालेला आहे, याचा
पाहिजे नाही किती हे हा.
डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात सर्व गुडचरणी आणि गायरान जमीन ही निष्कासित बांधकाम कराव्याचे आदेश दिले गेलेले आहेत. त्याच आदेशाचा आधार घेऊन आज हे वैशम ठाकूर यांचं राहतं घर तिथे डिमोलिशन करत आहे. हे बेकायदेशीर आहे का? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बाकीचे अतिक्रमण आहेत. कल्याण तालुक्यामध्ये हजारो हेक्टर जमिनीवर आज अतिक्रमण बांधकाम आहेत, त्यांना नोटीसी काढल्या गेलेल्या आहेत. फक्त ही जमीन त्या मेट्रो मेट्रोसाठी एम एम आर डी मेट्रोसाठी ही कास्टिंग शेड, वृक्षारोपण, लेबर कॅम्प आणि आर सी सी उभारणी यासाठी दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस या मुदतीत भाडेपट्टा दिली गेलेली आहे. पण ती देताना ग्रामस्थांना कोणाला विश्वास घेतला गेलेला नाही. का ग्रामस्थांच्या पुढच्या गरजा, उद्या कुटुंबाची वाढती लोकसंख्या, मग आम्हाला उद्या गावठाणनुसार झालेलं नाही स्वतंत्रानंतर.
आता बहुजनांचे नेते राजाराम पाटील यांनी जेल भरो आंदोलन केले असते किंवा त्यांना तिथेच अटक झाली असती तर हे प्रगतीपथावर असलेले मेट्रोचे काम थांबले असते. त्या गरीब अल्पसंख्याक जातीच्या महिलांना व त्या इवलुशा बाळांना भर पावसात बाहेर घर जमीनदोस्त करून घराबाहेर काढण्यात आले नसते. पण आता स्थानिक पुढारी गुलाब वझे, गणेश म्हात्रे यांनी पुढाकार घेतला खरा, पण घेतलेला वसा टाकू नये, तो पूर्ण करावा. प्रकल्प बाधित शेतकऱ्यांना मोबदला मिळवून द्यावा. मोबदला मिळवून दिला तर सोनारपाडा गावातील आगरी भूमिपुत्रांचे चांगभले नक्की होईल. आणि जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटून सुद्धा शेतकऱ्यांना मोबदला मिळाला नाही तर पुन्हा ती धुरा राजाराम पाटील घेऊन शेतकऱ्यांचे चांगभलं करतील, त्यांचा अधिकार नक्कीच मिळवून देतील व बहुजनांचा उद्धार करतील असे बोलले तर वावगे ठरणार नाही. सोनारपाडा डोंबिवलीवरून कॅमेरामन हनुमान पाटील सोबत मी बाळासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, सोनारपाडा, डोंबिवली.